दिनांक 20 डिसेंबर रोजी नेरळ रेल्वे स्थानक परिसरात वेल्डिंगचे काम सुरू असताना रेल्वे कर्मचाऱ्यांकडून अचानक आग लागल्याची घटना घडली होती. वेल्डिंग दरम्यान उडालेल्या ठिणगीमुळे जुन्या कॅन्टीनजवळ ठेवलेले प्लायवूड साहित्य पेटले आणि काही क्षणातच आग भडकली. घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी उपस्थित असलेले कर्मचारी तसेच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रेल्वे पोलीस भोईर मनीष खुणे, शरद घोकसे, अरुण पाटील, कल्पना भोपी आणि यादव यांनी तत्काळ परिस्थितीची गंभीरता ओळखत फायरच्या मदतीने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. विशेषतः पोलीस कर्मचारी मनीष खुणे, अरुण पाटील भोईर व शरद घोकसे यांनी दाखवलेल्या धैर्य आणि प्रसंगावधानामुळे काही वेळातच आग पूर्णतः विझवण्यात यश आले. या आगीत जुनी कॅन्टीनमधील प्लायवूड जळून खाक झाले, मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. वेळीच आग विझवण्यात आल्यामुळे रेल्वे स्थानक परिसरात होणारा मोठा अनर्थ टळलाय. अन्यथा आगीचा प्रसार होऊन प्रवासी आणि मालमत्तेचे मोठे नुकसान होण्याची शक्यता होती. पोलिसांचा तत्पर आणि धाडसी कारवाईचे नागरिकांकडून आता कौतुक करण्यात येत आहे.
हटाना वहां से. अरे, हाथ से लो ना मिट्टी.
पाईप जला क्या वो?